Kavathe Mahankal पोलीस ठाण्याच्या शिलेदारांनी केली मोहीम फत्ते, सर्वात मोठ्या दरोड्याची उकल. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरातील झुरेवाडी रस्त्यावरील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांची आयकर अधिकारी असल्याचे खोटे सांगून त्यांच्या घरावर बोगस इन्कम टॅक्सची धाड टाकून एक कोटी वीस हजार रुपयांचा धाडसी दरोडा टाकला होता. या बोगस आयकर पथकामध्ये सुरुवातीला तीन पुरुषासह एका महिलेचा समावेश असल्याचे निदर्शनास आले होते. या घटनेचा तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली व कवठेमहांकाळ पोलीस पथकाला कोणताही पाठपुरावा सापडला नाही. फक्त एका सी सी टी व्हीमध्ये गाडी व सदरचे चार संशयित एवढेच, तेही अस्पष्ट दिसत असतानाच डोके लावून या घटनेचा तपास करण्यात येऊन यामध्ये एकूण सात संशयित सहभागी असल्याचे निष्पन्न झाले व तीन संशयितांना मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. या घटनेचा अवघ्या साठ तासामध्ये शोध लावला आहे, तेही कोणताही पुरावा धागादोरा नसताना. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळ, पोलीस नाईक नागेश मासाळ, पोलीस कॉन्स्टेबल सिद्धराम कुंभार, अभिजित कासार, शीतल जाधव व स्वप्नील पाटील या कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या शिलेदारांनी कवठेमहांकाळमधील सर्वात मोठ्या दरोड्याचा तपास करून संशयितांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्या या कामगिरीबद्दल जनतेतून समाधान बरोबरच त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtra wedh News मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.